मा माझे नाव दुर्गा परमेश्वर तसनसे. मी इयत्ता आठवी शिकत आहे. माझ्या मा माझ्या शाळेचे नाव लक्ष्मणराव माधवराव जाधव विद्यालय आहे. मी प मी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवलेली आहे. पर्यावरण संरक्षण केले आहे. आमच्या शेजारी काकूने कलरचा ड हा कद कलरचा डब्बा शेजारी फेकून दिला होता. आम्ही शा शेतातील माती आणून त्यात हे तुळशीचं झाड लावलेलं आहे. या तुळशीच्या झाडा सर्वात जास्त तुळशीच्या झाडाने ऑक्सिजन मिळतो. धन्यवाद.
माझे नाव तनुजा छत्रपत खांडेकर आहे. मी इयत्ता आठवी या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव लक्ष्मणराव माधव जा माधवराव जाधव विद्यालय आहे. मी टाकाऊ वस्तूपासून टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू केली आहे. माझ्या आमच्या घरातील ही तेलाची कॅन फेकून दिली होती. त्या तेलाची कॅन्डीला मी कापून त्याच्यामध्ये हे झाड लावलं आहे. त्या झाडाला दररोज पंधरा ते वीस फुलं येतात. ते आमच्या शेजारील लो काकू किंवा लोक ते दररोज नेऊन देवाला वाहतात. धन्यवाद.
माझे नाव आकांक्षा अभिमान वीर. मी इयत्ता आठवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव लक्ष्मणराव माधवराव जाधव आहे. मी टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवलेली आहे. हे बघा, आम आमच्या घ आमच्या घरातील बकेट फुटले होते. त्यामध्ये मी शेतीतील माती आणून लावले आणि त्यामध्ये फुलाचे झाड लावले. त्या फुलाच्या झाडाला दररोज छान छान फुले येतात आणि आम्ही ते फुले दररोज देवाला वाहतो. नमस्कार.
माझे नाव सोनाक्षी शिवाजी लाड आहे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव लक्ष्मणराव माधवराव जाधव आहे. मी टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू केले आहे. आमच्या बा बाजूच्या शेजारी मावशीने हे टब फेकून दिला होता, तो मी आणली आणला आणि वावरातली किंवा शेतातली माती घेऊन माती घेऊन टाकली आणि हे झेंडूचं फुल झेंडूचं झाड लावलेलं आहे. ह्या ह्या झेंडूच्या झाडाला दररोज पंचवीस ते तीस फुलं येतात.
तर आपण पाहू शकतो की अ, ह्या इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनीने अ, ही सोनाक्षी लाड हिनं अ, अतिशय सुंदर अशा पद्धतीनं अ, वृक्ष संवर्धन केलेलं आहे. अ, टिकाऊपासून आपल्या टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार केल्या आहे. त्याच्यानंतर अं, इथंसुद्धा अ, वेगवेगळे वनस्पती या ठिकाणी आपण लावलेले आहेत. त्यानंतर अ, दुर्गा हे तसनुसे ह्या विद्यार्थिनींनी आपण पाहू शकतो की इथं तुळशीचं रोप लावलेलं आहे आणि जी पेंटची अ, डब्बा होता तर तो फेकून दिला होता, परंतु ह्या विद्यार्थिनी तिचा योग्य वापर करून, म्हणजेच सांगायचं झालं की निसर्ग संवर्धन खऱ्या अर्थानं तिने केलं आहे. आणि जी वस्तू फेकून दिली होती म्हणजे अ, टाकाऊ वस्तूपासून तिने काय केलं आहे, टिकाऊ वस्तू या ठिकाणी तयार केली आहे. त्याच्यानंतर इथं आपण प्रतीक्षा पाहू शकतो की हिनंसुद्धा अ, काय केलं आहे की इथं छान असं झाड आता पाहू शकतो की हिला तिनं रोज जपलेलं आहे. त्यानंतर हिला शेणखत वगैरे टाकून तिनं जो अ, तेलाचा डबा आहे तर तो तेलाचा डबा अतिशय चांगल्या पद्धतीने तिला अ, कापून त्याच्यामध्ये अ, अतिशय सुंदर असं वृक्षारोपण केलं आहे. तर आपण आणखीन यांचे वृक्ष पाहू शकतो की दुर्गा कोणते कोणते वृक्ष लावलेले तू दाखव एकदा.
आम्ही बनवलेली आम्ही सर्वांनी बनवलेली परसबाग. या परसबागेमध्ये तुळशीचे झाड, लक्ष्मीचे झाड, झेंडूचे झाड, कोरफड हे व इतर झाडं झाडेही लावलेले आहेत.
तर अशा पद्धतीनं विद्यार्थिनींनी इयत्ता आठवीच्या अतिशय सुंदर असं परसबाग या ठिकाणी आपण पाहू शकतो की टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू करून या ठिकाणी अ, निसर्गाचं संवर्धन केलेलं आहे. धन्यवाद.